सुटला.
सेमी फायनल या मैदानातला आठ सुटला. एक बाद, दोन बाद, तीन बाद आणि इकडे सहा जणात लढत चालवले. सेमी फायनल या मैदानातला आठवा सेमी होतोय. कोण होतोय फायनलला पात्र? सुंदर अशी अटी तटीची लढत, अट्टी आणि तटीची लढत. शेवटच्या क्षणाला कोण बाजी मारतोय? अतिशय सुंदर.
छोट्या ड्रायव्हर मार्क.
पंच स्क्रीन आणि सुटीपासून ड्रोनचं शूटिंग या सेमीला बघावं लागणार आहे.
श्रीराम डॉक्टर निकम ढवळेवाडी असू यांच्यातर्फे देवस्थानला दोनशे एक रुपयाची पावती आलेली आहे. देवस्थान त्यांचा आभारी आहे.
या झेंडा पंच सेमी फायनल सेकंड लास्ट म्हणजे सेमी फायनल नऊ लावून घ्या. एक वती विराज पाटील कराड गुंडा पैलवान नांदवा, दोन वती श्री खंडोबा संघ जांभूड, तीन वती वाघजाई माता संघ घोटवडे मोसी, चार वती पैलवान समीक्षा अभिजित भैया पाटील विठा, पाच वती चव्हाण बंधू निरा चाळीस गाव, सहा वती सतीश काका बर्गे कोरेगाव, सात वती पैलवान शेखर कटके भोवरी, आठ वती ज्ञानेश्वर शेठ चव्हाण जिंतूर, नऊ वती श्रीकांत नारायण पाटील आकुर्ली आणि यावती प्रेम दत्ता सेठ रसा सेनवडी.
पावणे पाच वाजता
मला वाटतंय नऊच पळून आलाय ह्यो. हा आत्ताचा नऊ पळून आलाय, हा नऊ पळून आलाय.
एक लक्षात घ्या हो.